देगलूरमध्ये वंदे मातरम गीताच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त भव्य महोत्सव. राष्ट्रगीत वंदे मातरम या गीताला 150 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने औद्योगिक प्रशिक्षण संस्था देगलूर यांच्या वतीने आज दिनांक 7 नोव्हेंबर रोजी येथील मान्य विकास विद्यालय येथे एका विशेष महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक देगलूर मारुती मुंडे, गट विकास अधिकारी श्रीकांत बळगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य नितीन सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच SR Patil, PR Sonawane, Sauje Shaikh madam, KL Amol Deshmukh, Chamalwad madam, Jawale sir, PV Waghmare sir आणि संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सोनवणे सर यांनी केले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या ऐतिहासिक योगदानाचे स्मरण आणि सन्मान करण्यासाठी हा उत्सव साजरा करण्यात आला. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा प्रजाशाहीचा आवाज. देगलूर प्रतिनिधी गौतम वाघमारे, वन्नाळीकर.